देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. हा वादळास भिडणारा, हा नेता हो लढणारा, बुद्धीच्या तेजाने चाणक्य ठरलेला. विदर्भाच्या मातीमध्ये जन्मला हिरा, जनसंघाचा सेवक तो अढळ ध्रुव तारा. गर्वाने नाव घेतो, गर्वाने नाव घेतो हा महाराष्ट्र सारा. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
आज आपला मध्य मंडळ अ, अध्यक्ष रितेशजी फडके हे आणि अ- अध्यक्षा महिला अध्यक्षा अ, नीताताई देसले यांच्या मार्गदर्शनाने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त कल्याण मध्य मंडळामध्ये रक्तदान शिबिर झालेलं आहे आणि लोकांचाही चांगला उत्कृष्ट, सगळ्या लोकांचा चांगला, म्हणजे जे लोकांना आपण सांगितलं ते रक्तदान करायला एकदम इच्छुक असतात आणि प्रत्येक माणसाने आपल्या इथे मंडळामध्ये रक्त देण्यासाठी कोणी नाही बोललं नाही, बऱ्याच जणांनी आपल्या इथे रक्त दिलेलं आहे. ल- आणि मुख्यमंत्री साहेबांना आपण खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवसानिमित्त त्यांनी आवाहन केले की सामाजिक उपक्रम राबवा, तर आपण आज हा जो मोठा उपक्रम राबवला, त्याबद्दल काय सांगाल?
आज अ, आमच्या सर्वांचे लाडके नेते आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहत असाल की अनेक नेत्यांचे वाढदिवस असले का संपूर्ण दे- राज्यभर, शहरभर बॅनर लागलेले असतात, परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं की कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी माझ्या वाढदिवसानिमित्त केली नाही गेली पाहिजे. आपणास जे काय करायचं असेल तर एक सामाजिक उपक्रम हाती घेऊन काम करा आणि माझा वाढदिवस साजरा करा. ते ती सूचना लक्षात घेता या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी एक अ, रक्तदानाचं शिबिरांचं जवळजवळ पंधराशेहून अधिक ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलं आणि आज आपण पाहत असाल की कल्याण पश्चिममध्ये जवळजवळ तीन ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे आणि आज आपण मध्य मंडळामध्ये आहोत. मध्य मंडळाचे अध्यक्ष रितेशजी फडके असतील आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपल्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त लोकाभि लोकांना जे उपयोगी येईल, लोकांचं जे प्राण वाचेल अशा प्रकारची सेवा, रक्तदानाची जी सेवा आहे ते करण्याचा कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार मानेन की एक चांगल्या दिवशी एक चांगला कार्यक्रम, उपक्रम हाती घेतला आणि समाजाला कुठेतरी उपयोगी येईल असं हे कार्य आहे ते आपल्या हातून घडलेलं आहे.